नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपयांची आर्थिक मदत देण्यासाठी राज्य शासनाने एक GR निर्गमित केला आहे. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नियमात मोठा बदल करण्यात आला आहे. या शेतकऱ्यांना सरसकट वीस हजार प्रोत्साहनपर रक्कम देण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. तर मित्रांनो, राज्यातील कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात सरसकट वीस हजार रुपये जमा होणार आहेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि साईडचे बेल आयकॉन नोटिफिकेशन वरती प्रेस करून ऑल नोटिफिकेशन मिळवा. चला, जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मध्ये नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसेल तरी धान उत्पादन करिता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धरणानुसार प्रति हेक्टर वीस हजार रुपये याप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादित प्रोत्साहनपर रक्कम देण्यासाठी निर्गमित केलेला हा GR आहे. तर मित्रांनो, नेमकं यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांना हे प्रोत्साहनपर रक्कम वीस हजार रुपये मिळणार आहे ते पहा. किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांपैकी त्यांच्या लागवडीच्या क्षेत्राची ई पीक पाहणी तसेच महानोंदणीकृत पोर्टलवर पाहणीद्वारे खात्री जमीन करून त्याचप्रमाणे वन जमीन, देवस्थान जमीन व शेती मंडळाच्या जमिनी संदर्भात प्रत्यक्षात खरेदी केंद्रावरील ज्या शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी घेतली आहे अशा सर्व नोंदणीकृत शेतकऱ्यांना धान विक्री केली असो किंवा नसो त्यांच्या जमिनीच्या सातबारा उतार्यावरील क्षेत्रापैकी प्रत्यक्ष धान पेरणी केलेल्या क्षेत्राची खात्री करून संबंधित शेतकऱ्यांना हा प्रोत्साहनपर अनुदान देण्यात येईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, खरीप पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मध्ये नोंदणीकृत शेतकऱ्यांना धान विक्री केली असो किंवा नसो तरी त्यांना प्रति हेक्टर वीस हजार रुपये सरसकट प्रोत्साहन रक्कम मिळणार आहे आणि ती म्हणजे दोन हेक्टरच्या मर्यादित, म्हणजेच मित्रांनो दोन हेक्टरला चाळीस हजार रुपयापर्यंत रक्कम मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.